व्यासपीठावरील शिवसेनेचे पक्षप्रमुख आदरणीय उद्धवजी ठाकरे आणि काय अब की बार चंद्रहार, त्यांच्याकडे उद्धवजी त्यांच्याकडे काय डबल काय डबल इंजिन ट्रिपल इंजिन, आमच्याकडे डबल महाराष्ट्र केसरी आहे. त्याच्यामुळे डबल इंजिन ट्रिपल इंजिन आता सांगलीमध्ये फेल. आपण सर्व ज्या विराट संख्येने इथे जमलेला आहात, मला क्षणभर वाटलं की इथे कुस्तीची दंगलच सुरू आहे, कारण सांगली कोल्हापूरला एवढी गर्दी कुस्तीलाच होते. पण माननीय उद्धवजी आले आणि ते खास पेलवान चंद्रहारसाठी आले. लोकांच्या मनात संभ्रम निर्माण केला जातोय. संभ्रम काय आहे? इथे कोण लढणार? या मैदानात चंद्रहारच लढणार, चंद्रहारच जिंकणार आणि हा महाराष्ट्राचा ड महाराष्ट्र डबल केसरी त्याची विजयाची गदा घेऊन एका हातात मशाल घेऊन दिल्लीच्या संसदेत गेल्याशिवाय राहणार नाही, ही गॅरंटी ही सभा देते आहे. इकडे एकच गॅरंटी चालणार, शिवसेनेची गॅरंटी. खरं म्हणजे आजच्या सभेला उद्धवजी आपल्याला माहिती आहे, आजची सभा होणार नाही होणार, होणार नाही होणार, पण सभा झाली आहे आणि सभेला काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस सगळ्यांनी मनापासून शुभेच्छा दिलेल्या आहेत आणि पुढल्या सभेला सगळे व्यासपीठावरती सर्व नेते उपस्थित राहतील. आज सांगलीमध्ये प्रवेश केल्याबरोबर आम्ही सर्वप्रथम या सांगलीचं नव्हे तर महाराष्ट्राचं भूषण स्वर्गीय वसंतदादा पाटील यांच्या स्मारकाला भेट दिली. वसंतदादांचे आशीर्वाद घेतले. स्मारकावर विशाल पाटलांच्या मातोश्री शैला भाभी उपस्थित होत्या, त्यांनी शुभेच्छा दिल्या. पतंगराव कदमांच्या कुटुंबानं शुभेच्छा दिल्या.
आणि इथे आल्यावरती पाहिलं मिरजेमध्ये इकडल्या जनतेनंही चंद्रहारला आशीर्वाद आणि शुभेच्छा दिलेल्या आहेत. सांगली जिल्ह्याचे तारणहार कोण? चंद्रहार. मग काकाचं काय करणार? हिंदीमध्ये एक म्हण आहे, हिंदी हिंदीमध्ये एक म्हण आहे, मौका पडे बाका तो गधे को भी काका कहना पडता है. आता ते चालणार नाही. तासगावला पाठवताय कशाला? कुठेही पाठवा, पण चंद्रहार मात्र दिल्लीत जाईल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही. या महाराष्ट्रामध्ये आणि या देशामध्ये सध्या एकच आवाज घुमतो आणि एकच आवाज ऐकला जातोय, तो म्हणजे शिवसेनेचा आणि माननीय उद्धव ठाकरे साहेबांचा. या देशात आज नरेंद्र मोदीला कोणाची भीती वाटत असेल तर ती फक्त माननीय उद्धव ठाकरे साहेबांची. या महाराष्ट्रात यापुढे एकच गॅरंटी चालणार, ती म्हणजे उद्धव ठाकरे साहेबांची. काय एक एक रोज रोज नवीन नवीन गॅरंटी देत सुटलेले आहेत. काय <laughs> उद्धवजी ऐकलं का? कोणाविषयी आपल्याला वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट विचार करायचा नाही, पण सत्ता येईल तेव्हा त्यांना सोडायचं पण नाही. आज चंद्रहार आपल्यासाठी एक शुभशकून आहे. समोर आमचे तेजस ठाकरे आपली सभा ऐकायला आलेले आहेत आणि तेजस ठाकरे फार कमी वेळा सभा ऐकायला जातात. आज म्हटले आज चंद्रहार यांची सभा पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी मला इथे यायचं आहे आणि ते समोर बसून आपली सभा ऐकतायत आणि अनुभव घेतायत. या व्यासपीठावरती आपण मगाशी सांगितलं की पंचवीस महाराष्ट्र केसरी आणि दहाच्या वर हिंद केसरी या व्यासपीठावरती उपस्थित आहेत. कोणत्याही व्यासपीठावरती इतक्या मोठ्या संख्येनं खेळाडू उपस्थित राहिलं जर मी पाहिलं नाही, ते सुद्धा एका उमेदवारासाठी. शिवसेना ही दिलेला शब्द पाळणारी संघटना आहे. अमित शहानी बाळासाहेब ठाकरे यांच्या खोलीमध्ये मातोश्रीवर एका पवित्र मंदिरामध्ये माननीय उद्धव साहेबांना दिलेला शब्द पाळला नाही आणि त्यानंतर या महाराष्ट्रामध्ये जे महाभारत घडलं त्या महाभारताच्या आपण सगळे साक्षीदार आहात. तुम्ही जर शब्द पाळला नसाल, तुम्ही दिलेला शब्द राखणार नसाल तर या महाराष्ट्राचा इतिहास बदलण्याची आणि घडवण्याची ताकद माननीय उद्धव ठाकरे आणि शिवसेनेमध्ये आहे, हे माननीय उद्धवजींनी दाखवून दिलं. हा कुटुंब संवाद मेळावा आहे, जनसंवाद मेळावा आहे. आतापर्यंत गेल्या दोन महिन्यात माननीय उद्धवजींनी शंभराच्या वर सभा महाराष्ट्रामध्ये घेतल्या. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये लोकांनी त्यांचं प्रचंड स्वागत केलं. मग विदर्भ असेल, मराठवाडा असेल, कोकण असेल, कोल्हापूर असेल आणि आज सांगलीमध्ये पोचलेलं आहे. आणि याचा प्रचंड धसका आपल्या विरोधकांनी घेतलेला आहे. शिवसेनेचा एवढा धसका घेतला की महाराष्ट्राचं रक्षण करणारी शिवसेना मराठी माणसाच्या स्वाभिमानासाठी माननीय बाळासाहेब ठाकरेंनी निर्माण केलेली ही शिवसेना या गुजरातच्या दोन नेत्यांनी तोडली, फोडली आणि महाराष्ट्र तोडण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू आहे. आणि आज मी इतकंच सांगेन, ही सांगलीची भूमी उद्धव साहेब महाराष्ट्राच्या प्रत्येक लढ्यामध्ये, संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यापासून <clears throat> ते मुंबईच्या निर्मितीच्या लढ्यापासून या सांगलीतला कार्यकर्ता जो मुंबईतला आहे, अगदी वसंतदादा पाटलांपासून ते ठामपणे शिवसेनेच्या मागे उभे राहिलेले आहेत. आणि म्हणून उद्धवजींनी निर्णय घेतला, या वेळेला आपल्याला सांगलीची निवडणूक लढायची आहे आणि सांगलीची निवडणूक जिंकायची आहे. काय आहे ही सांगली क्रांतिकारकांची भूमी आहे. स्वातंत्र्याच्या लढ्यामध्ये वसंतदादा पाटलांसारखे क्रांतिकारक स्वातंत्र्य सैनिक या भूमीत निर्माण झाले. त्यांनी ब्रिटिशांशी संघर्ष केला, त्यांनी ब्रिटिशांच्या गोळ्या आपल्या छातीवर झेलल्या. तोच हा सांगलीचा जिल्हा आज ठामपणे शिवसेनेच्या मागे उभा राहतोय. तो दुसऱ्या स्वातंत्र्याच्या लढ्यासाठी, जे आपलं स्वातंत्र्य, जे आपली लोकशाही नरेंद्र मोदी आणि अमित शहा यांनी संकटामध्ये आणलेली आहे, हे संकट आपल्याला दूर करायचं आहे. महाराष्ट्रावर चारशे वर्षापूर्वी अशा प्रकारचं संकट औरंगजेबाच्या रूपाने आलं होतं. आज जे संकट आपण भोगतोय त्याच प्रकारचं संकट चारशे वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळामध्ये औरंगजेब महाराष्ट्रावर चाल करून आला होता. तेव्हा सुद्धा हा महाराष्ट्र त्या औरंगजेबाशी संघर्ष करून लढून त्यांनी हा महाराष्ट्र वाचवला. आज मी तुलना करतो की महाराष्ट्रावरती आज दिल्लीच्या आणि गुजरातच्या सुलतानांचा हल्ला का सुरू आहे. तेव्हा जेव्हा खोलात शिरलो तेव्हा माझ्या लक्षात आलं की औरंगजेबी वृत्ती जी आज गुजरातच्या भूमीतून दिल्लीत गेली आणि दिल्लीतून महाराष्ट्रावर चाल करून आली, ती यासाठी की या महाराष्ट्रामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झाला, या महाराष्ट्रामध्ये धर्मवीर संभाजी राजांचा जन्म झाला, पण त्याच वेळी बाजूच्या गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला होता. गुजरातमध्ये तुम्हाला माहीत नसेल की औरंगजेबाचा जन्म या गुजरातमध्ये दाहोद नावाच्या गावात झाला आणि त्याच्या बाजूच्या गावामध्ये नरेंद्र मोदीचा जन्म झाला. तेव्हा तुम्हाला कळलं असेल या महाराष्ट्रावर औरंगजेबाप्रमाणे या दिल्लीचे आक्रमण का होत आहेत. जे औरंगजेबानं केलं तेच आज गुजरातचे दोन राज्यकर्ते दिल्लीत बसून करतायत. ज्या गुजरातमध्ये औरंगजेब जन्माला आला त्या गुजरातमध्ये मोहम्मद अली जिना जन्माला आला, ज्याने पाकिस्तान निर्माण केला. प्रत्येक जमिनीचा भूमीचा एक वैशिष्ट्य असतं. इथे शिवाजी महाराज जन्माला आले, इथे धर्मवीर संभाजीराजे जन्माला आले, इथे देश अखंड ठेवणाऱ्या अखंड शक्ती जन्माला आल्या, इथे हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब जन्माला आले आणि बाजूच्या राज्यामध्ये गुजरातमध्ये मोहम्मद अली जिना ज्याने पाकिस्तान निर्माण केला तो जन्माला आला, औरंगजेब जन्माला आला. पण एक लक्षात घ्या, औरंगजेबाने काय केलं? औरंगजेब सुद्धा खूप धार्मिक माणूस होता. मग औरंगजेब फावल्या वेळात टोप्या विणायचा, टोप्या आणि जपमाळ ओढत बसायचा आणि मी फार मोठा मानवतावादी धार्मिक माणूस आहे अशा प्रकारचं ढोंग निर्माण करायचा. औरंगजेबानं सुद्धा या महाराष्ट्रात नव्हे तर या देशामध्ये असा फतवा केला की सगळ्या सरदारांनी माझं गुलाम व्हावं आणि मी फक्त बादशाह. आज या देशामध्ये तीच परिस्थिती आहे. औरंगजेबानं आपल्या भावाला आपल्या वडिलांना सुद्धा सोडलं नाही. आज आपल्या देशामध्ये नेमकी तीच परिस्थिती आहे. औरंगजेबानं अशा पद्धतीनं काम केलं की तो सगळ्यांशी गोड गोड बोलायचा आणि शेवटी पाठीत खंजीर खुपसून ती राज्य आपल्या ताब्यात घ्यायचा. औरंगजेबानं सुद्धा फोडा झोडा आणि राज्य करा हीच नीती अवलंबली आणि गुजरातमधून दिल्लीत गेलेल्या त्याच लोकांनी आज महाराष्ट्राच्या बाबतीत, देशाच्या बाबतीमध्ये हीच नीती अवलंबली. पण इतिहास इतिहासाची पुनरावृत्ती होते, लक्षात घ्या. त्या औरंगजेबाला शेवटी या मर्दांच्या महाराष्ट्रानं या भूमीत गाडलं, त्याची कबर या महाराष्ट्रामध्ये आपण खणली आणि हा इतिहास आपण निर्माण केला. त्याच्यामुळे महाराष्ट्रावर जर कोणी चाल करून येणार असेल तर याद राखा, असं सांगण्यासाठी सांगलीतली सभा आहे. आपण हिंदुत्वाच्या गोष्टी करता, आमच्या हिंदुत्वावर शंका घेता, आमच्या स्वाभिमानावर शंका घेता आणि तुम्ही काय करताय? हिंदुत्वाचं ढोंग करताय. उद्धव साहेब, आपल्याला माहीत असेल, या जनतेलाही माहीत असेल, गेल्या काही दिवसापासून या देशामध्ये निवडणूक रोख्यांचा घोटाळा आपल्या सगळ्यांनी पाहिला असेल. धमक्या देऊन, ईडी सीबीआय मागे लावून चोरांच्या सरदारांनी आपल्या बँकेच्या भाजपच्या खात्यामध्ये आठ हजार कोटी रुपये गोळा केले. याला म्हणतात हप्ता वसुली. कोणाकडून केले? हजार नावाले असतील, पण तुम्हाला मी फक्त एक सांगतो आणि यांचा हिंदुत्वाचा मुखवटा जो आहे तो तुम्हीच त्याच्यामुळे ओरबडून काढाल. काही काळापासून भारतीय जनता पक्षानं, त्यांच्या नेत्यांनी ठिकठिकाणी गोवंश हत्याबंदी, गोवंश हत्याबंदी किंवा गायी वाचवा अशा प्रकारचं एक आंदोलन सुरू केलं. ठिकठिकाणी अनेक निरपराध लोकांना, आमच्या मुस्लिम बांधवांना देशभरामध्ये पकडून त्यांचं मॉब लिंचिंग केलं. पण आज जेव्हा मी ती यादी तपासली त्यांना देणगी देणाऱ्यांची, तेव्हा जगामध्ये गोमांसाचं एक्सपोर्ट करणाऱ्या कंपन्याकडून, गायींची हत्या करणाऱ्या कंपन्याकडून या भारतीय जनता पक्षाच्या खात्यात अडीचशे कोटी रुपयाचा निधी आलेला आहे. हे यांचं हिंदुत्वाचं ढोंग आहे आणि अशा या ढोंगी लोकांचा बुरखा आपण फाडला पाहिजे. या राज्यात आणि या देशामध्ये अशा प्रकारचं ढोंगी चोरांच्या सरदारांचं राज्य क्षणभरही राहता कामा नये. आणि मला खात्री आहे ही मिरजेची सभा ही त्या दृष्टीनं ऐतिहासिक आहे, सांगलीतली सभा त्या दृष्टीनं ऐतिहासिक आहे. सांगलीमध्ये जेव्हा जेव्हा क्रांतीची ठिणगी पडली या भागामध्ये, तेव्हा तेव्हा या महाराष्ट्रामध्ये परिवर्तन झाल्याचं मी पाहिलेलं आहे. या मातीमध्ये, या माणसांच्या मनगटामध्ये ती रग आहे आणि या माणसांच्या डोक्यामध्ये ती आग आहे परिवर्तन करण्याची. आणि म्हणून हे मशाल चिन्ह तुम्हाला त्या आगीची आठवण करून देईल. चंद्रहार पाटील हा एक तडफदार झंझावाती, ज्याने अनेक वर्ष अनेक माध्यमातून आपली सेवा केली आहे, तो शिवसेनेच्या परिवारात येऊन आज या सांगलीकरांची सेवा करू इच्छितो. आपण सगळ्यांनी एक निश्चय केला पाहिजे संपूर्ण जिल्ह्यात की एक सामान्य शेतकऱ्याचा मुलगा ज्याने या सांगलीची प्रतिष्ठा आणि मान कुस्ती क्षेत्रामध्ये देशभरात उंचावली, ज्याच्या मागे धनशक्ती नाही, ज्याच्या मागे राजकीय शक्ती नाही, तर शिवसेनेसारखी एक संघटना उभी आहे आणि आपली एक लोकशक्ती उभी आहे. आपण सगळ्यांनी त्याच्यामागे ठामपणे उभं राहावं आणि माननीय उद्धव साहेबांना आपण वचन दिलं पाहिजे, होय आम्ही चंद्रहारला दिल्लीमध्ये पाठवल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही. आणि मला खात्री आहे आजच्या सभेनं आजच्या सभेनं ती विजयाची गदा, डबल महाराष्ट्र केसरी, आता ट्रिपल होत आहे आपण, आपण हिंद केसरी होत आहे, आपण रुस्तमे हिंद होणार दिल्लीत जाऊन, आणि आपण शिवसेनेचा भगवा झेंडा आणि विजयाची गदा घेऊन दिल्लीत जातात. जय हिंद, जय महाराष्ट्र.